Sangli जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा, झाडे उन्मळून पडली तर अवकाळी पावसामुळे पिकाचं नुकसान. सांगली जिल्ह्यात आज अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली तर मिरज पूर्व भागातील अनेक गावांना पावसाने अचानक झोडपलं असून वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने अनेक झाडे उन्मळून पडली आहेत. तसेच अनेक घरांचे पत्रे देखील उडालेले आहेत. अवकाळी पावसामुळे पिकांचे नुकसान झालेलं असून वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून उकाडा वाढलेला आहे. अवकाळी पावसामुळे लिंगनूर, शिंदेवाडी, मल्लेवाडी रस्त्यावरील झाडे उन्मळून पडली, त्यामुळे वाहतुकीची गैरसोय झाली. तसेच काही गावात मोठा पाऊस झाल्याने शेत शिवारात पाणी साचल्याचं दृश्य पाहायला मिळालं. काही ठिकाणी काढणीस आलेल्या उन्हाळी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या पावसामुळे भाजीपाल्याच्या पिकांना मोठा फटका बसलेला आहे. बेबीकॉर्न, मका पीक वादळी पावसामुळे जमीनदोस्त झाले आहे. Bureau report, SBN Marathi.